सोलापूर शहरातील हद्दवाढ परिसरातील प्रभाग पस्तीस मधील मदिना चौक ते मजरेवाडी मुख्य रस्त्यावरील मुख्य ड्रेनेज लाईन गेल्या काही महिन्यापासून पाईप फुटल्यानं पूर्णपणे बंद अवस्थेत होती. मुख्य ड्रेनेज लाईन बंद असल्यानं टिळकनगर, गजानन नगर या परिसरातील प्रत्येक नागरिकांच्या घरात घाण पाणी जमा होऊन पाणी घरात साठू लागले होते. या घाण पाण्याच्या साठ्यामुळं टिळकनगर, गजानन नगर परिसरात दुर्गंधीचं वातावरण निर्माण झाले होते. गजानन नगर, टिळकनगर येथील स्थानिक नागरिकांनी तौसिफ सगरी यांना सदर घटनेची माहिती दिली होती. या लोकांची समस्या घेऊन तौसिफ भाई सगरी यांनी लोकप्रिय नगरसेवक मा तौफिक पैलवान शेख यांना या समस्येची माहिती दिली. त्यांच्या आदेशानुसार दी एकविसाच्या सप्टेंबरच्या अखेरच्या दिवशी सोमवारी तौसिफ सगरी यांनी रीतसर अर्ज तयार, त्या अर्जावर स्थानिक नागरिकांच्या सह्या घेऊन सोलापूर महापालिकेच्या झोन नंबर पाच येथील अधिकारी श्रीमती हिबारे मॅडम यांना निवेदन देऊन त्या समस्याबाबत चर्चा केली होती. आम्ही लवकरात लवकर काम करून देऊ असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिली होती. आज रोजी सकाळच्या सुमारास श्री पाटील सर यांच्यासह महापालिकेच्या झोन नंबर पाचचे अधिकारी व कर्मचारी सदर जेसीबीच्या सहाय्यानं कामाचं सुरुवात करून मदिना चौक ते मजरेवाडी रस्त्यावरील ड्रेनेजचे नवीन पाईप टाकून सदर लाईन चालू करून दिले. सदर समस्येचं निवारण झाल्यावर टिळकनगर व गजानन नगर मजरेवाडी परिसरातील लोकांनी लोकप्रिय नगरसेवक तौफिकभाई पैलवान शेख व तौसिफभाई सगरी यांचे आभार मानले. सदर काम नगरसेवक तौफिक पैलवान शेख यांच्या आदेशानुसार झाले. यावेळी मोहम्मद हुसेन पटेल, तौसिफ सगरी पठाण चाचा यांच्यासह सर्व स्थानिक नागरिक उपस्थित होते.